मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय सव्वीस, सुरोचन गंधर्वाची कथा, त्याचा पुत्र विक्रम, त्याच्याकडे भर्तरीनाथाचे कसे आगमन झाले. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. तो कमठ कुमार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंती नगरास येऊन पोचला. तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून बिराडास राहिला. तो सत्यवतीस आपल्या मुलीप्रमाणे पाळी. एके दिवशी सत्यवतीने आपल्या पतीस पाहावायचे आहे असे त्या कमठ कुंभारास सांगितले व तिच्या तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून देण्याचे कबूल केले. मग रात्री तो गाढवापाशी गेला व त्यास म्हणाला, गंधर्व महाराज, तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्हास अर्पण केली. ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे व माझ्याही मनात तुम्ही उभयतांनी आता आनंदाने वागावे असे आहे. हे कमटाचे भाषण ऐकून गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहळा अद्योपभवतो कोणत्याही प्रकाराने झाला नाही, तरी पण असुरी गांधर्व विवाह करून सत्यवतीचा मी स्वीकार करून. हे ऐकून कमठ म्हणाला, महाराज, आपण म्हणता ही गोष्ट खरी आहे, परंतु आपण पशुच्या देहाने वागत आहात. अशा अवस्थेत मनुष्याचा संग होईल कसा? हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते भाषण ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तुला तिला ऋतुकाळ प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझे मूळ स्वरूप प्रकट करून स्त्रीची मनोकामना पूर्ण करेन. या वास्तव तिचा चौथा दिवस मला कळवावा. हे भाषण ऐकून त्यास परमानंद झाला. त्याने ही गोष्ट सत्यवतीस सांगितली, तेव्हा तिलाही आनंद झाला. पुढे काही दिवस लोटल्यानंतर सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस प्राप्त झाला. त्या दिवशी कमटाने जाऊन गंधर्वास सांगितले. ते ऐकून त्याने ऐकताच त्याने गाढवाचे वेश टाकून सुरोचन गंधर्वाचे स्वरूप प्रकट केले. नंतर त्याने जडवाचे दागिने घातले, भरजरी पोशाख केला. त्यामुळे सूर्याप्रमाणे लखलखीत तेज पडू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावनेना मावेनासा झाला. स्वर्गाच्या रत्नाचे आज प्रत्यक्ष आपल्या घरी दर्शन झाल्याने आपण धन्य झालो असे त्यास वाटले. सत्यवती दैववान म्हणून हे पुरुष रत्न तिला प्राप्त झाले. असे अनेक दृष्टांत योजून तो आनंदाने सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, मी अज्ञानी आहे. मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुम्हास बहुत कष्ट दिले. तुमच्या पाठीवर ओझी घातली, वाहण्यासारखा उपयोग केला व निर्दयपणाने मारलेही. तरी माझ्याकडून अज्ञानपणे झालेले अपराध पोटात घालून त्याची क्षमा करून मला पदरात घ्यावे. असे म्हणून त्याने पायावर मस्तक ठेवले. मग कमटाने सुरोचन गंधर्वास हाती धरून घरात नेले व सत्यवती त्याच्या स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्यासाठी विनंती केली. मग ती उभयता एकांतात गेली. तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली.
मग गंधर्व विवाह करून उभयता अत्यंत प्रीतीने रममाण झाले. त्याच रात्रीस सत्यवतीस गर्भसंभव झाला. गंधर्वाने तिला आपणास शाप दिल्याबद्दलचा सविस्तर मजकूर निवेदन केला आणि मग शेवटी तो म्हणाला, हे सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी स्वर्गी गमन करीन. तुझा तो पुत्र मोठा योग्यतेस चढेल व विक्रम या नावाने सार्वभौम राजा होईल. धैर्य, उदारपणा हेही गुण त्याच्या अंगी पूर्ण असतील व तो शककर्ता होईल. असं पुत्ररत्न तू प्रसवलीस म्हणजे मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो असे समज. मी शापमुक्त होऊन तुला टाकून स्वर्गास गेल्यानंतर तू मजविषयी बिलकुल दुःख मनात आणू नकोस. त्या पुत्रापासून तुला अनेक सुख प्राप्त होतील. असा तिला बोध करून पुन्हा वेष पालटून सुरोचन गंधर्व गाढ गाढव होऊन राहिला. सत्यवतीविषयी लोकांच्या मनात संशय येऊन ही मुलगी कोण आहे? असे जो तो कमटास विचारी. तेव्हा तो त्यास सांगे की ही माझी मुलगी आहे. बाळंतपणासाठी मी तिला माहेरी आणले आहे. पुढे नऊ महिने भरल्यावर उत्तम वेळेवर ती प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले. बाराव्या दिवशी तिचे बारसे करून मुलास पाळण्यात घालून त्याचे नाव विक्रमादित्य असे ठेवले. अस्तमन झाल्यावर सुरोचन गंधर्वाने गाढवाचा वेष पालटून आपले रूप प्रकट केले व घरात जाऊन स्त्रीपासून मुलास मागून घेतले आणि त्याचा मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याच वेळी त्यास आणावयासाठी इंद्राने मातलीस विमान देऊन पाठवले. तो अवंतीस आल्यावर कमटाकडे गेला. त्यावेळेस सुरोचन परमस्नेहाने मुलाचे मुखे घेत बसला होता. इतक्यात मातली त्याच्याजवळ गेला. त्यास म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हास नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेने मी विमान घेऊन आलो आहे. तर आता हा पुत्रमोह सोडून विलंब न लावता विमानारूढ व्हावे. अमरनाथ वाट पाहावे बसला बसला आहे. मातलीचे ते भाषण ऐकून सुरोचन गंधर्वाने मुलास सत्यवतीच्या हवाली केले व सांगितले की मी आता जातो. तू येथे मुलासह समाधानाने वास कर. तेव्हा ती म्हणाली, प्राणनाथ, मुलाला टाकून तुम्ही कसे जाता? तुमच्यासाठी मी आई बाप व त्यांच्याकडे मिळणाऱ्या सर्व सुखास सोडून या परदेशात आले. तुमच्या वाचून मला कोण आहे? असे म्हणून मी मोठमोठ्याने रडू लागले. तिने त्याच्या गळ्यात मिठी मारली. तेव्हा त्याने तिला सांगितले की तू मुलासंगमागे खुशाल आनंदाने राहा. ज्या वेळेस माझे तुला स्मरण होईल त्यावेळेस मी येऊन तुला भेट देईन. असे त्याने तिला वचन देऊन देऊन तिचे समाधान केले. मग मुलाला व सत्यवतीला कमटाच्या पदरात घालून त्यांची आज्ञा घेऊन गंधर्व विमानरूढ होऊन आपल्या स्थानी गेला. पुढे विक्रम दिवसेंदिवस वाढत चालला. त्याने अल्पवयात चांगली विद्या संपादन केली. पुढे सोळा वर्षाचा झाल्यावर त्याने राजाची भेट घेतली व दरबारी मंडळीत विक्रमात चांगला स्नेह झाला. राजाने त्यास गावाच्या रखवालीचे काम दिल्यामुळे पहारा करण्यासाठी त्याला गावात फिरावे लागले. त्याप्रमाणे तो कारागिरीवर असता एकदा एके ठिकाणी उतरले. काही व्यापारी आपली मालमत्ता राखण्यासाठी जागात बसलेले त्यास दिसले. त्यात भर्तरीनाथ होता. त्यास पशूची भाषा समजत होती. त्याने प्रथम कोल्हे ओरडले तेव्हा चोर येणार आहेत असे व्यापाऱ्यास सांगितले. त्यावरून त्यांनी सावध राहून चोराचा मोड केला. दुसऱ्या वेळी कोल्हे भुंकू लागले तेव्हा भर्तरी व्यापाऱ्यास म्हणाला, उत्तर दक्षिणेकडे जावयास एक राक्षस मनुष्य वेगाने येत आहे. त्यास मारून त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या दरवाजास व्यापाऱ्यास म्हणाला की उत्तरेकडून दक्षिणेकडे जावयास एक राक्षस मनुष्यवेगाने येत आहे. पण त्यास मारून त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावेल तो अवंतीमध्ये सार्वभौम राजा होईल. हे भर्तरीस बोलावयास विक्रम त्याच समयी रस्त्याने जावयास एकच गाठ पडली. पूर्वी सांगितल्याप्रमाणे चित्रवर्म चित्रवर्मा गंधर्व पार्वतीच्या शापाने राक्षस होऊन फिरत होता. त्यास शंकराने उशाप दिला होता की सुरोचन गंधर्व शापबद्ध होऊन पृथ्वीवर फिरेल. त्याच्या वीर्यापासून जो विक्रम नावाचा पुत्र होईल त्याच्या हातून तू मारला जाशील व राक्षस योनीतून मुक्त होशील. तोच हा राक्षस. राक्षस मारल्यावर तो राजा होईल. म्हणून जे भर्तरीने सांगितले त्याच विक्रमाविषयी व त्याने हे ऐकले होते. तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता तरी पण या वेळी मनुष्यवेष घेऊन तो उत्तरेकडे दक्षिणेस जात होता. इतक्यात विक्रमाने त्यास सहस्र प्रहार करून जमिनीवर पाडले व त्याच्या रक्ताने वस्त्र भिजवले आणि आपल्या कपाळी एक टिळा रेखला. त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन लागलेच विमान आले. त्यात बसून तो जाऊ लागला. त्यास विक्रमाने विचारले की तू राक्षस असता स्वर्गात जातोस की ही गोष्ट नीटशी माझ्या लक्षात येत नाही. मग त्याने त्यास शंकर पार्वतीच्या खेळापासूनचा साद्यंत वृत्तांत निवेदन केला आणि मी चित्रमा गंधर्व आहे असे सांगून तो स्वर्गास गेला. विक्रमाने राक्षसाचे प्रेत चाचपचून पाहिले तो त्याच्या मुठीत चार रत्ने सापडली. ही साक्ष पटताच त्याने मनात भर्तरीची वाखाणणी करण्यास आरंभ केला व हा पुरुष आपल्याजवळ असावा असे त्याच्या मनात आले. नंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावाच्या दरवाजास त्याने लावला. मग विक्रम व व्यापारा विक्रम त्या व्यापाराकडे पुन्हा गेला. त्यावेळेस ते सर्व भर्तरीस मध्यभागी घेऊन जागत बसले होते. तुम्ही कोण वगैरे व्यापाऱ्यांनी विक्रमांना विचारले. तेव्हा विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या गोष्टीत मन रमले म्हणून आत आलो असे त्यास सांगितले. त्यावर तुम्ही आमच्या कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकल्या म्हणून व्यापाऱ्यांनी विक्रमास विचारले. मग तो म्हणाला, माझा पहरा जवळच आहे, त्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या. पण तुमच्यावर जी चोराची धाड आली तिचा सुगावा तुम्हीस पूर्वीच कसा लागला याचा शोध करण्यासाठी मी आलो आहे. चोराचा सुगावा काढण्यासाठी युक्ती तुमच्याकडे समजल्यास आम्हास बंदोबस्त ठेवण्यास ठीक पडेल. ते म्हणाले, चोराच्या टोळीत एकंदर किती मंडळी असतील ती न कळे, पण सुमारे शंभर असामी तर आम्ही पाहिले. ते चोर येण्याच्या पूर्वी आम्ही वेळ अगोदर कोल्हे भुंकत होते. ती त्यांची भाषा आमच्याबरोबर जो भर्तरी नावाचा मुलगा होता त्यास समजली. त्याने चोर लुटावयास येणार आहेत ते आम्हास सांगितल्यावर आम्ही सावध राहिलो होतो. तेव्हा विक्रमाने त्यास भर्तरीस पुरे लक्षात ठेवले. मग काही वेळात तो तेथून निघून गेला. सुमारे एक घटका रात्र राहिल्यावर एक जकातदार शौचास जात होता. त्यास विक्रमाने एकांती सांगितले की गावाबाहेर जे व्यापारी आले आहेत त्याच्यापाशी जकातीचा पैसा तुम्ही मागू नका. त्याच्याऐवजी तुम्हास तिप्पट रक्कम देईल. तुम्ही त्यांना तो पैका माफ करून भर्तरी नावाच्या मुलास माझ्याकडे घेऊन यावे. तो माझा भाऊ आहे. तो माझ्या हवाली कराल तर तुम्हास अतोनात पुण्य लाभेल. अशा प्रकारे विक्रमाने जकातीदाराची विनवणी केली व द्रव्यलोभस्थ जकातदाराने वचन देऊन विक्रमाचे म्हणणे कबूल केले. पुढे कचेरीत आल्यावर जकातदाराने शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यास बोलावून आणले आणि मालाची टीप करून दस्तुरीच्या पैकाचा आकडा केला. मग तुम्हामध्ये भर्तरी नाव कोणाचे आहे म्हणून त्याने व्यापाऱ्यास विचारले. ते ऐकून व्यापाऱ्याने भर्तरीस बोलावून जकातदारास दाखवले.
त्यास पाहताच त्याच्या तेजावरून हा कोणीतरी अवतारी असावा असे जकातदारास वाटले. त्याने व्यापाराच्या मुख्यास एकीकडे नेऊन सांगितले की तुमच्याकडे जकातीचा जो आकडा येणे आहे त्यास मी तुम्हास माफी करून देतो, पण तुमच्याकडे जो भर्तरी आहे त्यास काही दिवस आमच्याकडे राहू द्या. असे बोलून त्याने त्यास पुष्कळ प्रकारे समजावून वळवून घेतले. मग व्यापाऱ्याने भर्तरीस दोन गोष्टी सांगून त्यास खुश केले. ऐवज वसूल करून त्यातून जकातीची रक्कम घेण्याबद्दल जकातदारास सांगितल्यावर भर्तरी जकातदाराच्या स्वाधीन केले. तसेच माल विकून कोणाकडे काय नेणे येणे राहिले आहे हे जकातदारास माहीत आहे. या वास्तव याच्या मारफतीने सारा वसूल कर. तुला जी मदत लागेल ती हे करतील. असे भर्तरीस बजावून त्यास जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेला. मग जकातदाराने विक्रमास बोलावून आणले व त्यास जकातीच्या रकमेचा आकडा दाखवून तो सर्व पैसा भरावयास सांगितला. तेव्हा विक्रमाने आपल्याजवळचे एक रत्न जकातीचे ऐवजी पटेपर्यंत त्याच्याजवळ गहाण ठेवले. आणि सांगितले की तू भर्तरीस माझ्याकडे निसता भोजनास पाठवीत जा. पुढे हळूहळू ओळख पटेल. असे विक्रमाचे मत पाहून जकातदाराने भर्तरीच्या देखत विक्रमाचे सांगितले की आमचा हा गडी आहे. याची भोजनाची सोय तुझ्याकडे कर. तुझी आई स्वयंपाक करील व शिदा मी येथून धाडून जाईन. याप्रमाणे ठरल्यावर त्याचे बोलणे विक्रमाने मान्य केली व भर्तरीस घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी ओटीवर चार घटका उभयतांचे बोलणे झाले. मग विक्रमाने रात्री झाला हा सर्व प्रकार आईस सांगितला. तेव्हा तिला आता अति आनंद झाला. मग पुत्राप्रमाणेच भर्तरीचे संगोपन करण्यासाठी विक्रमाने आईस सांगितले. भोजन झाल्यावर भर्तरी तेथेच राहिला. तो जकातदाराकडे गेला. तेव्हा त्यास सांगितले की तू विक्रमाच्या घरी राहा. मला कारण पडेल तेव्हा मी तुला बोलावीन. मग भर्तरी विक्रमाकडे राहू लागला. ती दोघे मायलेकी भर्तरीवर अतिशय ममता करीत व ती तिघे अगदी आनंदाने नाचत होती. असा हा नवनाथ कथा अमृतसार भक्तिसारमधला अध्याय सव्वीसवा होता. तर मी तो तुम्हाला सांगितला. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक.